नमस्कार बांधवांनो, good morning, good morning friends. तर आजचा टॉपिक आहे 26 जानेवारीच्या पूर्वसंध्येला 24/2, सॉरी, 24/1/2025ला आपलं आंदोलन आहे लोकशाही मार्गानं सत्याग्रही धरणे आंदोलन, धरणे आंदोलन, धरणे आंदोलन. कशासाठी? का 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 आम्ही आंदोलन करतोय? कोण आम्हाला आंदोलन करण्यासाठी प्रवृत्त करतंय, प्रवृत्त करतंय? प्रत्येक गोष्टीच्या पाठीमागे काही ना काही कार्यकारण भाव असतो, कार्यकारण भाव असतो. उगच कुणालाही काही कोणी करत नसतं, कुणाला उगीच वेड लागलेलं नसतं, नसतं, नसतं. त्याच्या पाठीमागे काहीतरी असतं, कोणीतरी असतं, कोणीतरी असतं. तर बाबांनो, सिस्टीम, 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 प्रशासन, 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 सरकार, सरकार, सरकार आम्हाला हे आंदोलन करण्याला भाग पाडते, भाग पाडते. कारण सरकारकडे गेले एक वर्ष आम्ही पत्रव्यवहार करतोय, अर्ज, चिठ्ठ्या, चपाट्या प्रशासनाकडे करतोय, सरकारकडे करतोय, पण सरकार प्रशासन काही आम्हाला दाद देत नाही. चकरा मारावं लागतंय, चकरा मारायला लावतंय, चकरा, चकरा, चकरा. आणि त्यामुळं लांडी लबाडी करते, लांडी लबाडी करते. आणि त्यामुळं मग आम्ही आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे, धरणे आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. माझ्या माझ्या जनतेला न्याय देण्यासाठी, लातूरच्या जनतेला न्याय देण्यासाठी, मराठवाड्यातल्या जनतेला न्याय देण्यासाठी आणि महाराष्ट्रातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी, सोडवण्यासाठी, सोडवण्यासाठी. आलं का लक्षात? लातूरचा पाणी प्रश्न सुटावा, मराठवाड्याचा दुष्काळ कायमस्वरूपी संपवावा, नदीजोड प्रकल्प त्वरित सुरू करा आणि त्वरित पूर्ण करावा. लातूरमध्ये उद्योगधंदे वाढावेत, इथल्या बेरोजगार युवक युवतींना स्थानिक पातळीवरतीच रोजगार उपलब्ध व्हावा अशी देखील आमची मागणी आहे. शेतकरी बांधवांच्या पिकाला योग्य न्याय मिळावा, त्यातल्या त्यात सोयाबीनला रास्त भाव मिळावा, 8,000 ते 10,000 प्रति क्विंटल, प्रति क्विंटल, प्रति क्विंटल अशी देखील आमची मागणी आहे, मागणी आहे. त्याचबरोबर कौटुंबिक प्रॉपर्टीतला आमचा न्याय्य हक्क, वाटा, अधिकार आम्हाला मिळावा, जो आमचे सावत्र भाऊ आम्हाला देत नाहीयेत, देत नाहीयेत. आम्हाला चुना लावण्याची कामं करतायत, फसवण्याची कामं करतायत, फसवण्याची कामं करतायत. तर या साऱ्या मागण्या आहेत. इतर काही मागण्या आहेत भ्रष्टाचाराच्या, गैरव्यवहाराच्या संदर्भामध्ये. आम्ही कलेक्टर ऑफिसला पत्रव्यवहार केलेला आहे, SP ऑफिसला पत्रव्यवहार केला आहे, तसेच इतर विभागाला देखील पत्रव्यवहार केलेला आहे. मग वन विभाग असो, मुद्रांक विभाग असो, पुरवठा सेक्शन असो, शिक्षण विभाग असो किंवा अन्य, तर या ठिकाणी जो काही भ्रष्टाचार, गैरव्यवहार वाढत चाललेला आहे, त्याला आळा बसावा, आळा बसावा, अशी देखील आमची मागणी आहे. तसेच लातूरमध्ये अवैध उद्योगधंदे वाढत चाललेले आहेत, त्याला आळा बसावा, कमी व्हावेत, संपावेत. त्याचबरोबर लातूरची कायदा आणि सुव्यवस्था स्थिती ढासाळू नये, ती चांगली राहावी, तिचा दर्जा चांगला राहावा, नागरिकांचं जी काही सुरक्षा आहे ती अबाधित राहावी, चांगली राहावी, निर्भयपणे त्यांना जगता यावं, इथं कायद्याचं राज्य असावं, असावं, गुंडागिरी नसावी. आलं का लक्षात? मानवी हक्क, मानवी अधिकार, लोकशाही मूल्य यांचं रक्षण व्हावं आदी मुद्द्यासाठी सकारात्मक मुद्दे आहेत, विधायक मुद्दे आहेत आणि सर्वांच्या हिताचे आहेत, कल्याणाचे आहेत. याच्यासाठी आम्ही हे आंदोलन करत आहोत, करत आहोत, करत आहोत. सरकारला, प्रशासनाला, सरकार प्रशासनाला आमची सहकार्य करण्याची भूमिका आहे. आम्ही सकारात्मक आहोत, सहकार्य करण्याची आमची भूमिका आहे. फक्त सरकारनं देखील, प्रशासनानं देखील प्रामाणिकपणा दाखवला पाहिजे. त्यांची देखील सहकार्य करण्याची प्रामाणिक भूमिका पाहिजे, भूमिका पाहिजे, भूमिका पाहिजे. नाहीतर इन्कलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. Thank you, thank you, thank you.